विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त Sindhu Reporter LIVE. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ब्रिगेडियर सुधीर सावंत बोलत होते. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून मी पुन्हा एकदा नव्या रूपात समोर आलो आहे. मुळात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत माझे चांगले संबंध होते. प्रथम शिवसेनेची सत्ता आल्यानंतर बाळासाहेबांनी मला फोन केला होता. त्यानंतर माझी व मनोहर जोशी यांची दिल्लीत बैठक झाली. शिवसेना युतीचे सरकार आल्यावर बाळासाहेबांनी मला विचारले, तुमच्यासाठी काय करू, तेव्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये सैनिक स्कूल द्या अशी मागणी बाळासाहेबांजवळ केली आणि त्वरित त्यांनी त्याची अंमलबजावणी करून बाळासाहेबांनी महाराष्ट्रात 38 सैनिक स्कूल मंजूर केलेत. त्यामुळे माझे व बाळासाहेबांचे जुने संबंध आहेत. आता महाविकास आघाडीचे सरकार येऊन उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री होतील असा विश्वास उबाठा शिवसेनेत प्रवेश केलेले ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना सावंतवाडी येथे व्यक्त केला.
तर आज एक नवीन रूपात आपल्या समोर आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की परवा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आपले नेते इथे आले होते, तर त्यांच्यातर्फे शिवबंधन बांधून मी ह्या शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यासाठी आलेलो आहे. त्याचं एक फार मोठं कारण आहे की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा तिथे नेतृत्व करत होते शिवसेनेचे, त्यावेळेला सरकार त्यांचं आलं. म्हणजे आपल्याला माहीत आहे की काँग्रेसचा पराभव झाला आणि शिवसेने युतीचं सरकार आलं. आणि त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी मला फोन केला होता. कशासाठी ते राजकीय कारणच होतं, आणि तेव्हा त्यांना भेटलो होतो. आणि त्यावेळेला सरकार कोण बनवणार हे एक चर्चा चालू होती. तर मी त्यांना विनंती केली की कुणाला तरी तुम्ही दिल्लीला पाठवा आणि त्याच्याबद्दल आपण जे तुम्हाला पाहिजे तसं आपण करूया. मनोहर जोशी आले होते, त्यांना मी एअरपोर्टवर घेऊन हिमाचल भवनमध्ये गेलो. तिथे सुधाकर नाईक होते आणि आपले प्रतापराव भोसले, ते नंतर अध्यक्ष काँग्रेसचे होते, हे सर्व होते. कारण त्यावेळेला काय झालं की बहुमत कुणाचं झालं नाही.
आणि आमचं मत होतं की शिवसेनेला बहुमत मिळालेलं आहे तर त्यांना सरकार बनवू दे, आपण कशाला ह्याच्यात पडायचं. पण ते आमच्या नेत्यांना पटलं नाही आणि सरकार बनवायला ते पुढे चालले होते. तर त्यावेळेला अनेक अपक्ष होते, 40 एक अपक्ष लोक होते. तर त्यांचंही चर्चा झाली आणि मग त्यावेळेला काही लोकांना आम्ही ॲडवाईस केलं, ते शिवसेनेत गेले आणि युतीचं शासन झालं. त्यामुळे त्यावेळेपासून माझा शिवसेनेशी जवळचा संबंध, बाळासाहेब ठाकरे यांच्याशी संबंध राहिलेला आहे. आणि त्यांनी मला विचारलं, म्हणजे सरकार बनल्यानंतर तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. मी म्हटलं व्यक्तिगत मला काय नको, पण तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये सैनिक स्कूल बनवावं असं त्यांच्याकडे मागणी केली. आणि त्यांनी ते लगेच मनोहर जोशी यांना फोन करून सांगितलं की हे करायला पाहिजे. आणि त्यावेळेला सैनिक स्कूल झाल्या.
मी काँग्रेसमध्ये काम करत असताना चांगल्या पद्धतीने जिल्ह्यात संघटना बांधली होती, परंतु दहशतवाद निर्माण करणाऱ्या लोकांना काँग्रेस पक्षात स्थान मिळाल्याने मी दहशतवादाला विरोध करून काँग्रेस सोडली. सद्यस्थितीत शिंदे शिवसेनेत काम करत असताना पुन्हा तेच घडल्याने पुन्हा एकदा पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला, असे ब्रिगेडियर सावंत म्हणाले. आता माझ्यासोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जुने शिवसैनिक हे पुन्हा मूळ प्रवाहात एकत्र आले आहेत. आमच्यात एकमेकांमध्ये मतभेद असताना सुद्धा आम्ही आज एका विचाराने एकत्र आलो आहोत. हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघांतील जागांवर विजयाची मशाल पेटवण्यासाठी पुरेसे आहे. सावंतवाडी मतदारसंघातून राजन तेली हे बहुमताने विजयी होतील, असा विश्वास सावंत यांनी यावेळी व्यक्त केला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात माजी सैनिक आहेत. आज ते अन्य पक्षात जरी असले तरी विचाराने माझ्यासोबतच आहेत. माजी सैनिकांच्या सोयीचे असलेले या ठिकाणचे कॅन्टीन बंद करण्यात आले. माजी सैनिकांमध्ये याचा राग आहे. आम्ही एकूण 12 मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केल्या होत्या. त्यापैकी एकही मागणी मुख्यमंत्री पूर्ण करू शकले नाही. हा माजी सैनिकांचा अपमान आहे.
नाही, त्यांचा एक मोठा प्रश्न आहे जो या सरकारने अडवलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मी इथे कॅन्टीन आणलं होतं, इथे उभं केलं होतं आणि जनरल येऊन आपलं उद्घाटन ECSचं केलं होतं, ते मेडिकल सेंटर सैनिकांसाठी असतं, आणि आपण सैनिक स्कूलसुद्धा उद्घाटन केलं होतं. हे सगळं सैनिकांसाठी होत असताना या लोकांनी कॅन्टीन सेवा बंद केली माजी सैनिकांसाठी.
इथे आपलं सावंतवाडीत होतं.
हो, पण आता गोव्यात होतं.
गोव्यात ते आहे, ते पूर्वीपासून आहे.
ते पूर्वीपासून आहे.
आता ते काय झालं, मी केलं, मग त्यांनी आपलं NCC मी आणली इकडे. 11 वर्ष NCC साठी फाईट केली आणि ते मग NCC कोल्हापूरहून आम्ही इथे आणलं ओरसला. तर आता NCC आहे तर कॅन्टीन द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ते आम्ही मागणी केली, पण महाराष्ट्रात कुठेच त्यांनी कॅन्टीन होऊ दिलं नाही. या सुविधा माजी सैनिकांसाठी आहे. 12 मागण्या आम्ही दिल्या होत्या मुख्यमंत्र्यांकडे, हे झाल्याच पाहिजे. अनेक वर्षाच्या प्रॉब्लेम, नोकऱ्या वगैरे, शिक्षण या सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या त्यांनी ठोकारल्या, ओढून लागल्या. हा एक मोठा विरोध सैनिकांना या सरकारने केला होता. हे एक कारण आहे की माझे मतभेद जे झाले त्याला. नाही, अहवाल काय आहे त्याच्यात, आम्ही मागणी केलेली आहे, लेखी मागणी केलेली आहे. डिफेन्स मिनिस्टरला भेटलोय 3दा. आमच्या जिल्ह्यात सुद्धा मोठं परिवर्तन झालेलं आहे. राजन तेली साहेब इथे आले आणि या निवडणुकीला आमचे उमेदवार म्हणून उभे आहेत आणि निश्चितपणे ते निवडून येतील याची मला खात्री आहे. कारण मी जवळजवळ 17 गावात गेलेलो आहे या मतदारसंघातील गेल्या 2 महिन्यात आणि त्यांच्याबद्दल जी लोकप्रियता आहे ती मोठी लोकप्रियता आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल कोणी वाईट बोललेलं मला ऐकायला आलं नाही. आणि ते आले आहेत, परशुराम उपरकर आले आहेत आणि परवा स्टेजवर प्रवीण भोसले वगैरे आम्ही सर्वच होतो. त्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या दिशेने काम करणारे लोक आज उद्धव बाळासाहेब ठाकरेमुळे एकत्र आलेले आहेत आणि ही जी एकी आहे ती अभूतपूर्व आहे, म्हणजे कधीच झालं नाही असं. आम्ही एकमेकाला विरोधक मानणारे लोक आज एकत्र एका पक्षामध्ये आहोत, एका विचाराने काम करत आहोत आणि हेच पुरे आहे विजयासाठी. आणि हे सगळे आम्ही लोक एकत्र आल्यामुळे विजय हा आमच्या 3 जागा ज्या आहेत त्या जिल्ह्यात त्या सर्वांमध्ये विजय होणार त्याची आम्हाला खात्री आहे. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रात सत्ता देखील पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे जाईल आणि ते मुख्यमंत्री होतील असं आम्हाला निश्चितपणे वाटतं.
यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते राजू मसूरकर व उबाठाचे मायकल डिसोजा उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.